विधान परिषद निवडणुकीमध्ये आमदारांची फोडाफोडी करून भारतीय जनता पक्षानं मोठा विजय संपादन केला. एकीकडे विधान परिषदेमध्ये मिळालेल्या यशाचं गुलाल उधळत असतानाच आज भारतीय जनता पक्षाला धडकी भरवणारा निकाल लागला. आपल्याला माहिती आहे, काही दिवसातच हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशातच पक्षांतर करणाऱ्या आमदारांच्या ठिकाणी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये तब्बल तेरापैकी भारतीय जनता पक्षाच्या थोड्या थोडक्या नाही तर तेरापैकी अकरा आमदारांना लोकांनी सरळ सरळ घरी पाठवलं आहे. तेरा ठिकाणी झालेल्या निवडणुकीचा निकाल आज लागला आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाचा पूर्णतः सफाया झाला. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आज आपण पाहणार आहोत. भारतीय जनता पक्षाने केवळ महाराष्ट्रामध्येच फोडाफोडी केलेली नाही आहे, तर बऱ्याच राज्यांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी किंवा आलेल्या सत्तेमध्ये विरोधकांना कमजोर करण्यासाठी म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात आमदारांची फोडाफोडी केली. अशाच एकूण पक्षांतर करणाऱ्या तेरा विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली. या तेरा ठिकाणी बहुतांश आमदारांनी पक्षांतर करून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. यामध्ये पश्चिम बंगाल, झारखंड, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि तामिळनाडूसारख्या राज्यांचा समावेश होता. एवढंच नाही तर महाराष्ट्राला शेजारीच असलेल्या मध्य प्रदेशमध्ये इतकं विक्रमी बहुमत असताना सुद्धा काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेल्या आमदारांचा अतिशय दारुण पराभव झालेला आहे. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांना आपल्याकडं खेचण्याचा प्रयत्न केला, मात्र जे चार आमदार भारतीय जनता पक्षामध्ये आले होते त्या चारही आमदारांचा जनतेनं मोठ्या मताधिक्यानं पराभव केला आहे. हिमाचल प्रदेशमध्ये अतिशय काटावर बहुमतात काँग्रेसचं सरकार आहे. या ठिकाणी काँग्रेसचं सरकार उखडून टाकण्यासाठी भारतीय जनता पक्ष बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी फोडाफोडी करत आहे. अशातच त्या ठिकाणी तीन ठिकाणचे आमदारांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. मात्र या तीनपैकी दोन आमदारांना अतिशय मोठ्या फरकानं जनतेनं त्या ठिकाणी पराभूत केलेला आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये अयोध्या या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाल्यानंतर आता बद्रीनाथ या हिंदू धर्मियांच्या पवित्र धर्मस्थळी सुद्धा भारतीय जनता पक्षाला लोकांनी मोठ्या मताधिक्याने पराभव केला आहे. अशा हीच परिस्थिती उत्तराखंडमध्ये झाली असून त्या ठिकाणी सुद्धा पक्षांतर करणाऱ्या दोन्हीही आमदारांचा पराभव झाला आहे. तामिळनाडूमध्ये सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशातच केजरीवाल यांना तुरुंगामध्ये टाकल्यानंतर सुद्धा देखील पंजाबमधील जालंधर या विधानसभासाठी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं पूर्ण ताकद पणाला लावली होती. मात्र त्या ठिकाणी आम आदमी पक्षाच्या आमदारांचा केवळ विजय झालेला नाही तर जवळपास पन्नास हजाराच्या फरकानं आपचा विजय झालेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर तेरापैकी जर अकरा पक्षांतर करणाऱ्या आमदारांचा इतका दारुण पराभव झालेला आहे, यावरूनच पक्षांतर करणाऱ्या आमदारांविषयी जनतेच्या मनामध्ये किती संताप आहे हेच यातून दिसून येत असून याचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकीवर होणार आहे.